आय घातली बघा. लग्न एकाचं आणि आरडतं येड्या भोकाचं. कसलं आरडतंय का, किती वेळ झालाय, कवरची कवर रांडचं गबासाना गेलंय. नवरदेव कुठं येशीवर आला नाही म्हणून, कुठं येशीवर आला आणि कशावर आला, कुठं आभाळात आणखी कुठं ढगाचा पत्ता नाही, तोवरच म्हणतंय वातावरण खराब झालं आणि काय झालं. बघा कसलं आरडतंय, तुम्हीच बघा जरा.
नवरी मुलीचे मामा नवरी ताईला लवकरात लवकर लग्न मंडपात घेऊन येण्याची कृपा करावी. वातावरणामध्ये बदल झालाय, चला लवकरात लवकर, पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. नवरदेवाचं आगमन लग्न मंडपाच्या गेटवरती झालेलं आहे, तरी सर्वांनी लग्न लावण्यासाठी लग्न मंडपामध्ये येण्याची कृपा करावी. अक्षदावाले अक्षदा वाटून घेण्याची कृपा करावी. नवीन पाहुणे मंडळी आले आहे, त्यांना अक्षदा वाटून घेण्याची कृपा करावी. सर्व पाहुणे मंडळींचं, वराड मंडळींचं दोन्ही परिवारातर्फे हार्दिक स्वागत, सुस्वागतम. चला नवरी मुलीचे मामा, चला चला लवकरात लवकर. चला नवरी मुलीचे मामा, नवरी ताईला लवकरात लवकर लग्न मंडपामध्ये घेऊन येण्याची कृपा करावी. अक्षदावाले अक्षदा वाटून घेण्याची कृपा करावी. चला नवरी मुलीचे मामा लवकरात लवकर नवरी ताईला लग्न मंडपात घेऊन या. अक्षदावाले अक्षदा वाटून घेण्याची कृपा करावी. नवीन पाहुणे मंडळी आले असेल त्यांना अक्षदा वाटून घेण्याची कृपा करावी. वातावरणामध्ये बदल झालाय, पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. मामा चला लवकरात लवकर नवरी ताईला घेऊन या. चला नवरी मुलीचे मामा, चला चला, पाऊस येण्याची दाट शक्यता, चला लवकरात लवकर.
रिकाम टेकडीच असतात बघा रांडाची. माईक हातात पडला की सुटली आरडत. अहो आणखी नवरदेवाला यायला बाकी, सगळं बाकी, उगं आरडत होतं कवरची कवर. बघितलं ना तुम्ही त्याचा कसा घसा बसायची बारी झालती.